नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट रेसिपी करणार आहे, ती म्हणजे मुगडाळीचा ढोकळा. अतिशय पौष्टिक हा नाश्ता आहे आणि तेवढाच चविष्ट. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मुगडाळ घेतलेली आहे. मुगडाळ मी तीन तासापूर्वीच भिजवून घेतली, छान भिजलेली आहे. आता पाणी काढून घेते आणि वाटून घेणार आहे. इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी काढून घेतलेली मुगडाळ घालून घेते आणि छान पाणी न घालता वाटून घेणार आहे. पाणी घालायची तशी गरज लागणार नाही, एवढं पाणी मुगडाळीमधून उरलेलं आहे, ते पाणी आपण बाजूला ठेवून देणार आहोत. इथे मी मुगडाळीचा ढोकळा चविष्ट होण्यासाठी दोन मिरच्या घालून घेते आणि एक इंच अद्रक घालून घेते. आता सर्व मी बारीक वाटून घेणार आहे. जास्त बारीकही वाटून घ्यायचं नाही, किंचित आपल्याला भसरट ठेवायचं आहे, जेणेकरून मुगडाळीचा ढोकळा चांगला फ्लफी लागला पाहिजे. हे पहा, वाटण एवढं किंचित भसरट ठेवायचं आहे. इथे माझं वाटण वाटून झालेलं आहे. आता एका बाऊलमध्ये वाटण काढून घेते आणि छान आता बॅटर बाऊलमध्ये एकसारखं करून घेते. बॅटर आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे मी वन फोर्थ कप बारीक रवा घालून घेत आहे आणि दोन चमचे दही घालून घेते. दही जास्त आंबट नसावं. इथे मी थोडीशी साखर घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेते आणि सर्व साहित्य बॅटरमध्ये एकत्र करून घेते. बॅटरमध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे. असं केल्याने बॅटर छान फर्मेंट होतं. हे पहा, एका डायरेक्शनमध्ये चांगलं बॅटर मी फेटून घेतलेलं आहे. आता बॅटरवर झाकण ठेवून मी अर्धा तास रेस्ट देणार आहे. असा अर्धा तास रेस्ट दिल्यामुळे बॅटर चांगलं फर्मेंट होतं. इथे मी बाऊलवर झाकण ठेवून घेते आणि पुढची तयारी करून घेते. इथे मी एक किनारीचं ताट घेतलेलं आहे, तुम्ही टीनसुद्धा घेऊ शकता. ताटाला मी तेल लावून घेते, त्यामुळे ढोकळा आपल्याला व्यवस्थित काढता येतो आणि खाली चिकटत नाही. इथे माझं ताटाला तेल व्यवस्थित लावून झालेलं आहे. एका बाजूला बॅटरही चांगलं फर्मेंट झालेलं आहे. आता मी बाऊलवरचं झाकण काढून घेते. हे पहा, थोडंसं पाणी बॅटरला सुटलेलं आहे. एकदा चमच्याने हलवून घेते, म्हणजे चांगलं ते एकसारखं होईल. एका बाजूला गॅसवर मोठ्या पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे. ज्यावेळेस आपण बॅटरमध्ये इनो घालतो त्याच्या आधी ही प्रोसेस करून घ्यायची आहे, म्हणजे इनो घातल्यावर पटकन आपल्याला बॅटर ताटामध्ये काढता येतं आणि एकसारखं करून ते आपल्याला ठेवता येतं. इथे मी एक पॅकेट इनोचं बॅटरमध्ये घालून घेतलेलं आहे आणि बॅटरमध्ये एकत्र करून घेतलेलं आहे. बॅटर बघा किती छान फ्लफी झालेला आहे. आता बॅटर सर्व ताटामध्ये काढून घेते आणि चांगलं एकसारखं करून घेते. बॅटर छान एकसारखं करून घेतल्यामुळे ढोकळा व्यवस्थित आपल्याला कट करता येतो आणि एकसारखा तो शिजला जातो. इथे माझं बॅटर ताटामध्ये एकसारखं करून झालेलं आहे. आता जराही एका बाजूने पातळ किंवा जाड झालेलं नाही. सर्व बॅटर मी एकसारखं पसरवून घेतलेलं आहे. आता मी थोडंसं डेकोरेट करण्यासाठी लाल तिखट भुरभुरून घेते. लाल तिखट जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. इनोचं पॅकेट आपण एकदा बॅटरमध्ये घातल्यानंतर ते लवकर मिक्स करायचं आणि जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही. ते ताटामध्ये घालून लगेचच वाफवायला ठेवायचं आहे. इथे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि पातेल्यामध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे. स्टँडवर मी बॅटरचं ताट ठेवलेलं आहे. आतली वाफ बाहेर जाणार नाही असं आता पातेल्यावर झाकण ठेवते, म्हणजे ढोकळा चांगला वाफवला जाईल. इथे मी दहा मिनटं लो आचेवर ढोकळा वाफवून घेतलेला आहे. आता पातेल्यावरचं झाकण काढून घेते आणि ढोकळा झाला का नाही ते चेक करते. ढोकळा चेक करण्यासाठी तुम्ही सुरीचा वापर करा किंवा टूथपिकचा वापर करू शकता. इथे मी सुरीचा वापर केलेला आहे. हे पहा, मध्यभागी मी सुरी घालून बघितली, छान सुरी स्वच्छ निघालेली आहे. इथे आपला ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळ्याचं ताट मी बाहेर काढून घेतलं. आता चांगलं गार होऊन द्यायचं. हे पहा, ढोकळा इथे छान गार झालेला आहे. हात लावू शकतो इथपर्यंत गार झालेला आहे. गार झाल्यावर ढोकळा कट करायचा. गरम असताना कट केला तर ढोकळा खाली चिकटला जातो आणि व्यवस्थित तो निघत नाही. हे पहा, इथे मी सुरुवातीला ढोकळ्याच्या कडा सोडून घेतलेल्या आहे, म्हणजे ढोकळा व्यवस्थित बाहेर निघतो. ढोकळ्याला मी काही अंतरावर उभे असे कट करून घेतलेले आहे. इथे माझे उभे कट करून झालेले आहे. आता आडवे कट करून घेते. तुम्हाला ढोकळा कोणत्या आकारात कट करायचा आहे त्यानुसार तुम्ही कट करू शकता. डायमंड आकारामध्ये सुद्धा ढोकळा छान दिसतो, पण इथे मी चौकोनी आकारामध्येच कट करून घेत आहे. हे पहा, इथे ढोकळ्याला कट लावून झालेला आहे. आता तुम्हाला पीस मी बाहेर काढून दाखवते. किती सहज असे पीस बाहेर पडत आहे. जास्त वेळही लागला नाही किंवा खाली चिकटलेही नाही. ढोकळा बघा किती स्पॉन्जी झालेला आहे आणि जरासुद्धा जाड आणि पातळ झालेला नाही. इथे आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण फोडणी देऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा पांढरे तीळ घालून घेते. तीन ते चार कढीपत्त्याची पाने डिवाईड करून घेतलेली ते मी घालून घेतलेले आहे. दोन बेडगी मिरच्या तेलामध्ये घालून घेते. बेडगी मिरच्या घालणे ऑप्शनल आहे, पण घातले ते छान दिसतात. थोडीशी हळद घालून घेतली, त्यामुळे फोडणीला छान रंग येईल आणि ढोकळ्यालाही चांगला रंग येतो. इथे मी सर्व साहित्य तेलामध्ये परतून घेते. आता गॅस मी बंद करून घेते. आता फोडणी गार झाल्यावर ढोकळ्यावर घालून घ्यायची. ढोकळा कट केल्यावरच फोडणी ढोकळ्यावर घालायची, म्हणजे ढोकळ्याच्या आतपर्यंत ती फोडणी जाते आणि ढोकळा खायला चविष्ट लागतो. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घातलेली आहे. इथे आपला मुगडाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. ते मला मुगडाळीचा ढोकळा तयार करण्यासाठी फक्त पंधरा मिनिट लागलेले आहे. एवढा झटपट नाश्ता तयार होतो. मंडळी, आजची मुगडाळीच्या ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.